नमस्कार मंडळी, राम राम. kolhapurkar.चा नमस्कार. श्रीशा शहराशिवाय आत्ताच 2.5 वर्ष पूर्ण झाले. तो शाळेत किती दंगा असतोय बघा की. दंग्यात आमचं श्रेयांशू झोपले बघा. आमची श्रीशा भाडबाईवर दंगा करत बसली. भाडबाईची गाणी बघून मी व्हिडिओ करूया म्हणालो. मी तोंडपाठच गाणी होतं, पोरं पण तोंडपाठच गाणी म्हणाल. ऐका की.
रायाला राजाला चॉकलेटचा,
सोड सोड जाय सोड. स्कूल बॅग आणि वॉटर बॅग आणलेले, पिन पण आणलेला. राहिलेली पाटी ओगासनी राजा पाटी घेतली. घेतल्या पोरं नटलीतच की. तर या गोष्टी वाटलं आम्ही लहान असताना राजा पाटी होती. जेव्हा ती कंपनी अस्तित्वात आहे बघा. दुसऱ्या दिवशी चित्र आहे म्हणजे पोरांची शाळा सोडायला घालतो खरं पाटी पाहिजे म्हणाले पोरं. एक काय अडचण आहे, एक वॉटर बॅग ती पाटी पोरं नटली की चला म्हणालो शाळा जाव्या. 4 दिवस तिने दमिवलं खरं आता सुट्टी चला म्हणजे शाळा जाव्या. हो, हे असं असते माझी शिरू. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ बघितला तुम्हाला लहानपणाची आठवण आली काय असेल तर मित्रांच्या शेअर करावं. लहानपणाची लय मजा असते हो. या आठवणी पुसाट पुसाटच लक्षात राहत असतात. चला बाय.